नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्याचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
व्यापारी राजेश कुमार गुप्ता अपहरण व खंडणी प्रकरणातील मुख्य सूत्रधारासह एक आरोपी शिर्डीतून अटक. विशेष पथक पुणे शाखेची कामगिरी. विशेष पथकांचे पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड व पोलीस अंमलदार भगवान जाधव, पोलीस नाईक भूषण सोनवणे हे शहरात गस्त करीत असताना त्यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की म्हसरूळ पोलीस ठाण्यात वीस लाख रुपयांच्या खंडणीसाठी शहरातील व्यापाऱ्याचे अपहरण करून त्यास मध्य प्रदेशात घेऊन जाऊन दहा लाख रुपये खंडणी घेणाऱ्या टोळीतील गुन्हा झाल्यापासून फरार असलेला मुख्य सूत्रधार व त्यांचा साथीदार आरोपी शिर्डी येथे येणार असल्याची माहिती मिळाल्यावरून आरोपी हे साई मंदिराच्या पाठीमागे पालखी रोडवरील हॉटेल साई संजय येथे आल्याची माहिती मिळताच पथकाने शिर्डी पोलिसांच्या मदतीने नमूद गुन्ह्यातील पाहिजे आरोपींना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचं नाव गाव विचारपूस करता त्यांनी त्यांचे नावे शिवा रवींद्र नेहरकर वयवर्ष तेवीस, राहणार उत्तमनगर, सिडको, नाशिक, शुभम नानासाहेब खरात वयवर्ष पंचवीस, राहणार सातपूर एमआयडीसी, नाशिक असं सांगितलंय. त्यांना ताब्यात घेऊन विचारपूस करता वर नमूद गुन्हा केल्याची कबुली देऊन गुन्हा केल्यापासून फरार असल्याचं सांगितलंय. दोन्ही आरोपींना ताब्यात घेऊन गुन्ह्यांचा पुढील तपास कामी म्हसरूळ पोलीस ठाण्यांच्या ताब्यात देण्यात आलाय. सदरची कामगिरी संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक शहर, प्रशांत बच्चाव पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, संदीप मेटके सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस उपनिरीक्षक श्री मुक्तेश्वर लाड, पोलीस उपनिरीक्षक दिलीप भोई, पोलीस हवालदार किशोर रोकडे, पोलीस नाईक दत्ता चकोर, पोलीस नाईक रवींद्र दिघे, पोलीस नाईक भूषण सोनवणे, पोलीस अंमलदार भगवान जाधव, पोलीस अंमलदार अनिरुद्ध येवले, सर्व नेमणूक विशेष पथक गुन्हे शाखा नाशिक यांनी केली आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.